तर राम राम मंडळी, मराठमोळ्या Marathi omii vlogg मध्ये मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आपण आलोय राजधानी साताऱ्यामध्ये स्थित असलेल्या नागठाणे येथे. नागठाण्यात आल्यानंतर आपण आता झणझणीत असं फूड ट्राय करायला जाणार आहे. ते कुठं? तर हॉटेल भैरवनाथला. त्यांच्या इथं भेटणारं फूड आहे ना, ते एकदम टेस्टसाठी खतरनाकच असते. त्याचबरोबर त्यांच्या इथं भेटणारं फूड आहे ना, सगळं हे मटक्यात तयार होते. आणि हो, आता असंच युनिक फूड फूड जे आहे ना, ते आपण टेस्ट करण्यासाठी हॉटेलला जाणार आहे. चला. आणि हो, यांच्या इथं स्पेशल मटक्यातलं पौष्टिक असं जेवण तर भेटतेच, त्याचबरोबर यांच्या इथं आता एक नवीन विषय चालू झालाय, तो म्हणजे स्पेशल मच्छी आणि मच्छीमध्ये वेगवेगळी व्हरायटी. मग आता तीच ट्राय करण्यासाठी मी या हॉटेलला व्हिजिट करतोय आणि त्यांच्या इथं भेटणारं जे फूड आहे ना, ते टेस्टसाठी कसं आहे ते मी तुम्हाला सांगतो. चला, वेळ न घालवता आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, जसं आपण हॉटेलच्या आतमध्ये आलो ना, हॉटेलच्या आतमध्ये आल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा अँबियन्स बघून घेतला. अँबियन्स तर मला खरंच एक नंबर वाटला. म्हणजे तुम्ही एक जण या नाहीतर दहा जण या, अँबियन्स आणि त्यांची जी बैठक व्यवस्था आहे ना, ती तुम्हाला पुरेल अशीच आहे. आणि अँबियन्स तर खरंच मला भारी वाटला. अँबियन्स बरोबर यांच्या इथं भेटणारं जेवण, ह्याच्या आधी आपण एक व्हिडिओ केला होता, त्यांच्या इथलं स्पेशल आपण मटका स्पेशल बिर्याणीचा व्हिडिओ केला होता. त्यांच्यातली मटका स्पेशल बिर्याणी खरंच मला भारी वाटली होती. त्याचबरोबर यांच्या इथं भेटणारं जे सगळं फूड आहे ना, ते एकदम पौष्टिक म्हणजेच मटक्याच्या भांड्यामध्ये तयार केलं जातं. हो हो, त्यांच्या इथं भेटणारं सगळं फूड आहे ना, ते एकदम मटक्याच्या भांड्यामध्ये तयार केलं जातं आणि एकदम पौष्टिक असं जेवण तुम्हाला यांच्या इथं आणि घरगुती जेवण असं भेटून जाते. मग आता आपण त्यांचं जे पहिलं मेन्यू कार्ड आहे ना, ते मेन्यू कार्ड वाचूया. मेन्यू कार्ड कसं वाटतंय ते मी बघतो आणि मेन्यू कार्ड मधनं मस्त असं त्यांच्या इथं स्पेशल आता जी मच्छी आहे ना, तिची ऑर्डर द्यायची. मग आता त्यामध्ये कोणकोणती व्हरायटी आहे, काय आहे, कोणकोणत्या डिशेस आहेत, हे सगळं बघून काढू.
नमस्कार दादा, कुठून आलाय तुम्ही?
नमस्कार. मी पंढरपूरवरून आलो, रोपळे गाव आहे माझं.
हा हा पंढरपूर पंढरपूरवरून आलाय काय तुम्ही?
हा.
अं, जेवण कसं काय वाटलं आपल्या हॉटेलचं?
जेवण व्हेज मध्ये तर इथं आता मी मेस लावलेली आहे बरं का.
हा हा
व्हेज मध्ये तर क्वालिटीचं जेवण भेटतंय.
क्वालिटी आहे काय?
अं, त्याच्यामध्ये राईस भेटतोय, अं, सुकी भाजी एक, पातळ भाजी, चपाती, एक नंबर जेवण, एक नंबर आहे.
हा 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 म्हणजे क्वांटिटी क्वालिटी
क्वांटिटी एक नंबर आहे, क्वालिटी एक नंबर आहे. काय नाही.
ओके ओके दादा, धन्यवाद. तर सातारकर, आता आपल्यासमोर आपली जी machi thali आहे ना ती लागली. आणि हो, यांच्या मच्छी थाळीमध्ये एवढी व्हरायटी आहे ना की काय सांगू तुम्हाला. मस्त आपल्याला मच्छीचा जो रस्सा आहे ना तो भेटतोय साईडला, आणि त्याच्या साईडला तो कटवाला रस्सा, बाजूला स्पेशल मच्छी आणि त्याच्या साईडला ते कोळंबी आहे ना ते आहे, आणि गरम गरम अशी चपाती. एवढं सगळं आपल्याला त्या थाळीत भेटतंय. त्याचबरोबर राईस आहे. आता ते आपण टेस्ट करून बघूया, त्याची जी टेस्ट कशी आहे ती मी तुम्हाला सांगतो. मस्त अशी जी गरम गरम चपाती आहे ना, एकदम असं आपण ते टेस्ट करून घेऊ. सगळ्यात आधी ते लिंबू आहे ना ते आपण त्या रस्स्यामध्ये आहे ना ते पिळून घेऊ, कारण की त्याशिवाय ती रस्स्याची टेस्ट आहे ना ती आणखीन थोडी बेटर होत नाही. आता आपण सगळ्यात आधी ते लिंबू आहे ना ते पिळून घेऊया. तर मंडळी, अशा प्रकारे आता आपण त्याची जी टेस्ट आहे ना ती करून बघूया. गरम गरम असा रस्सा, वर असा मस्त कट आलाय, गरम गरम चपाती, एकदम असं म्हणजे डिलिशियस आणि टेस्टसाठी मस्त अशी ही थाळी आहे. म्हणजे बघायला गेलं ना तर मसाल्यांचा पुरेपूर वापर केलाय, मसाल्यांचा पुरेपूर वापर आणि ती जी रश्श्याची टेस्ट आहे ना खरंच बेटर आहे. आणि त्याच्या साईडला जे असं आपल्याला ते कोळंबी भेटलंय ना ते एकदम असं तडतडीत. आता ते आपण टेस्ट करून बघू त्याची टेस्ट कशी. हे बघा, मस्त असं कोळंबी आहे, टेस्ट करून बघूया त्याची.
मी पहिल्यांदा असं ते कोळंबी वगैरे आहे ना ते टेस्ट केले. आई शपथ, खरंच म्हणजे अशी जी टेस्ट आहे ना एक नंबर आहे. आणि जी टेस्ट आहे ना खरंच मला भारी वाटली. त्याच्या आधी मी पहिल्यांदाच असं हॉटेलला म्हणजे ते कोळंबी वगैरे machi thali तर मी पहिल्यांदाच हॉटेलला ट्राय केले. machi thali मला खरंच एक नंबर वाटली. मच्छी थाळीमधला जो मेन प्रकार जी त्यांची मच्छी आहे ना ते आता टेस्ट करून बघू त्याची टेस्ट कशी वाटते. गरमागरम अशी मच्छी. अहो काय सातारकर, असा स्पॉट जो आहे ना तो हुडकून सापडत नाही आणि असा स्पॉट आज आम्ही हुडकून काढलाय. म्हणजे त्यांच्या इथली जी जेवणाची टेस्ट आहे ना एकदम पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर जेवणाची टेस्ट खरंच एक नंबर आहे. आणि अशी थाळी ट्राय करायची असली ना तर तुम्हाला पण यावं लागतंय आपल्या नागठाणमध्ये स्थित असलेल्या हॉटेल भैरवनाथला. त्यांच्या इथं भेटणारं जे डिलिशियस फूड आहे ना ते एकदम पौष्टिक आणि तुम्हाला तुमच्या चवीला जसं आवडेल ना असंच भेटते. आणि हो, जसं यांच्या इथली जी टेस्ट आहे ना ती पण एक नंबर आहे आणि त्याचबरोबर यांच्या इथली जी कॉस्टिंग आहे ना म्हणजे थाळ्यांची ती पण तुमच्या खिशाला परवडेल अशीच आहे. दोनशे पासून पुढे यांच्या इथं म्हणजे त्या थाळ्या चालू होतात आणि एक नंबर अशी थाळी आहे. एकदा नक्की या हॉटेलला व्हिजिट करा. त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्टसाठी कसं आहे ते मला या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तो पण मला कमेंट करून नक्की सांगा. त्यांचा पत्ता पत्ता तर एकदम सोपा आहे, सासपडे रोड, प्रतीक हायटेक नर्सरी, वरद मंगल कार्यालय. एकदा या हॉटेल भैरवनाथला नक्की व्हिजिट करा आणि त्यांच्या इथलं जे फूड आहे ना ते टेस्टसाठी कसं आहे ते मला माझ्या त्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मंडळी भेटूया लवकरच नवीन ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. धन्यवाद.